नमस्कार, मी शर्मिला. आज तुम्हाला दाखवते वांग मसाला बनवून. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: वांगी, कांदा, कोथिंबीर, टमाटर, कढीपत्ता, गूळ, कोथिंबीर, शेंगदाणे, धनं, सुकं खोबरं, तीळ, घरगुती मसाला, अद्रक, लसूण, जिरं, हळद. याचं वाटण करायचं. हे बघा, आता आपला मसाला वाटलेला आहे. आता आपण वांग्यामध्ये भरूया. हे वांगे मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते आपण शिरा करून, ते काढून घेऊ. आपण वांग्यामध्ये भरून घेऊया मसाला. आता आपण फोडणी करून घेऊया. तेल टाकते, जिरं टाकते, कढीपत्ता, कांदा. आता भाजून घेऊ. आता टमाटर टाकू, हळद, कलरवाली पावडर, गरम मसाला, आता वांगी टाकू, हलवून घेऊ. आणि वाटलेलं सगळं सारण त्यात टाकू. हलवून झालं, आता पाणी टाकूया. कोथिंबीर टाकू, गूळ टाकू, झाक झाकण ठेवून बारीक याच्यावरती शिजून देऊ. आता वांगे झाले बघू. हे बघा कसे वांगा मसाला तयार झाला आहे. चमचमीत असं तेल सुटलेलं आहे त्याला. आता आपण याला काढून घेऊ बाउलमध्ये. हे बघा, वांगा मसाला तयार झाला आपला.